तर बघा काय महत्त्वपूर्ण बातमी. राज्यात पोलीस प्रशासनासाठी वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या होमगार्ड यांच्या भत्त्यामध्ये वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या स्थिती होमगार्ड यांना 570 रुपये दररोज कर्तव्य भत्ता दिला जातो. तो आता 1083 रुपये इतका करण्यात आला आहे. याशिवाय 200 रुपये उपहार भत्ता, 180 कवायत भत्ता, भोजन भत्ता 250 तर खिसा भत्ता 100 अशी सुधारित वाढ केल्यास राज्यातील 40,000 होमगार्ड यांना लाभ होणार आहे. त्यानंतर अधिसंख्य असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरता खंड क्षमापित. राज्य शासन सेवेत अधिसंख्य असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरता एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 21 डिसेंबर 2019 रोजी या निर्णयानुसार अधिसंख्य पदावरील अधिकारी कर्मचाऱ्याकरता 11 महिन्याच्या सेवेच्या नंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड सेवानिवृत्ती तसेच सेवेविषयक लाभाकरता क्षमापित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन व इतर लाभ. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना एक वेळचा पर्याय म्हणून जुनी पेन्शन योजना तसेच त्या अनुषंगिक लाभ लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्या निर्णयामुळे 10,693 कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. विशेष निरीक्षकाची पदे. राज्यामध्ये आता विशेष निरीक्षकाची पदे निर्मितीस मान्यता देण्यात आली आहे. यानुसार आता केंद्राच्या स्तरावर एक याप्रमाणे 4890 पद हे विशेष शिक्षकाकरिता रोखून ठेवण्यास मान्यता दिली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती हे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.